नमस्कार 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 सर्व माझ्या मित्रांनो. सर्वप्रथम आपण सर्वजण कसे आहात? मजेत आहात ना? मजेत राहा, आयुष्यात एन्जॉय करा, आनंदात राहा. हा माझा जीवनाकडे बघायचा फंडा आणि आपल्या सर्वांचा त्याला पॉझिटिव्ह असं सर्वांचं आपलं उत्तर. तर मित्रांनो, मी vikas kojrekar आज पुन्हा आपल्यासमोर एक मराठी भावगीत घेऊन आलेलो आहे. हे तसं बघितलं तर हे भक्तिगीतच आहे. तर सर्वांच्या लाडक्या आणि गानसम्राज्ञी आशाताई भोसले, आशाताईंनी गायलेलं हे गाणं आज मी आपल्यासमोर सादर करतो आहे. हे गाणं अत्यंत लाघवी असं गाणं आहे. तर आपण सर्वांनी हे गाणं ऐकावं, हा व्हिडिओ बघावा आणि या गाण्याचा आनंद घ्यावा. गाण्याचे बोल आहेत, उठी श्रीरामा पहाट झाली, उठी श्रीरामा पहाट झाली. तर गाणं या प्रकारे. उठी श्रीरामा, उठी श्रीरामा, पहाट झाली, पूर्व दिशा उमलली. उभी घेऊनी कलश दुधाचा कौसल्या माऊली, कौसल्या माऊली. उठी श्रीरामा. होमगृही या ऋषी मुनींचे सामवेद रंगले, गोशाळेतून कालवडींचे दुग्धपान संपले. मंदिरातले भाट चालले गाऊन भूपाळी, उभी घेऊनी कलश दुधाचा कौसल्या माऊली, कौसल्या माऊली. उठी श्रीरामा.
कालदर्पणी चंद्रदावनी सुमंत गेले गृहा, त्याच दर्पणी आज राघवा सूर्योदय हा पहा. वसिष्ठ मुनिवर घेऊन गेले पूजा पात्र राऊळी, उभी घेऊनी कलश दुधाचा कौसल्या माऊली, कौसल्या माऊली. उठी श्रीरामा. राजमंदिरी दासी आल्या रत्नदीप विझविण्या, उठ राजसा पूर्व दिशेचा स्वर्णयज्ञ पाहण्या. चराचराला जिंकून घेण्या अरुण प्रभा उजळली, उभी घेऊनी कलश दुधाचा कौसल्या माऊली, कौसल्या माऊली. उठी श्रीरामा. धन्यवाद, धन्यवाद माझ्या सर्व मित्रांनो, धन्यवाद. हे अत्यंत अत्यंत लाघवी असे आशाताईंचे सूर. आशाताईंच्या सुरांबद्दल काय बोलावं. आशाताई गाणं सम्राज्ञी आशाताईंनी गायलेलं हे गाणं आज सर्वच मराठी घराघरात पहाटेच्या प्राप्त समयी शांत शुद्ध आणि अशा वातावरणात एक गोडा गोडवा निर्माण झालेला असतो. आणि या गाण्याचे मंगल सूर कानी पडले की मन कसं प्रसन्न होऊन जातं. एक सकारात्मक विचार, एक सकारात्मक संवेदना आपल्या मनामध्ये निर्माण होतात आणि आपला सबंध दिवस अत्यंत असा आनंदात जातो. हे गाणं एक चित्रपट आलेला होता, ते माझे घर नावाचा, एकोणीसशे त्रेसष्ट साली हा चित्रपट आलेला होता. आणि या चित्रपटात ज्येष्ठ ज्येष्ठ असे कलाकार राजा परांजपे आणि सीमा देव या दिग्गज कलाकारांनी या चित्रपटात काम केलेलं होतं. या चित्रपटातली गाणी ज्येष्ठ संगीतकार रवींद्र भट यांनी स्वतः ही गाणी लिहिलेली होती आणि ज्येष्ठ संगीतकार सुधीरजी फडके उर्फ बाबूजी बाबूजींनी या गाण्यांना अत्यंत भावपूर्ण हृदयस्पर्शी असं संगीत दिलेलं होतं. आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या गानसम्राज्ञी आशाताई भोसले यांनी हे गाणं, हे गीत गायलेलं होतं. हे गाणं मूलतः भूपरागावर आधारलेलं असं गाणं आणि केरवा तालावर बांधलेली अशी ही चीज असून हा गायन प्रकार एक भूपाळी या सदरात मोडतो. भूपाळीसारखी अशी अनेक ही गाणी भूपरागावर आधारलेली आपण बरेचदा ऐकतो. तर असं हे सु अत्यंत सुंदर आणि कानाला आनंद देणारं असं हे गाणं हे गाणं गायलं आपल्या ज्येष्ठ अशा श्रेष्ठ गायिका आशाताई यांनी हे गीत सादर केलेलं होतं. आशाताईंनी शेकडो गाणी गायली, शेकडो गाणी गायली. फक्त मराठीच नाही तर हिंदी, पंजाबी, गुजराती, तामिळ, मल्याळम, ओरिया आणि विशेष सांगण्यासारखं म्हणजे आशाताईंनी इंग्लिश आणि रशियन भाषेमध्येही गाणी गायलेली आहेत. आशाताईंना अनेक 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 पुरस्कार प्राप्त झाले. त्यातले काही महत्त्वाचे पुरस्कार म्हणजे पद्मविभूषण त्यांना भारत सरकारने दोन हजार आठ साली दिलेलं होतं आणि Filmfare life time achievement award आशाताईंना मिळालेलं होतं. तसंच ज्येष्ठ ज्येष्ठ दादासाहेब फाळके यांच्या नावाने दिला जाणारा पुरस्कार दोन हजार एक साली आशाताईंना दिला गेलेला होता. आज एक्क्याण्णव्या वर्षी आशाताई अजूनही गायन करत आहेत आणि लोकांना एक स्वर्गीय आनंद असा त्यांच्या स्वरांमधनं देत आहेत. आशाताईंना माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, हे आज गाणं मी सादर करताना अत्यंत भावूक झालेलो होतो. मनापासून मला हे आवडतं गाणं आणि एक वेगळी स्पंदनं, पॉझिटिव्ह अशी स्पंदनं निर्माण करणारं हे गाणं मला खूप खूप भावलेलं असं हे गाणं आहे. हे गाणं, हे गीत सादर करताना मला मनापासून एक आनंद झाला. आपण सर्वांनी हे गाय हे गाणं ऐकलं, हा व्हिडिओ बघितलात, त्यासाठी मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. मित्रांनो, आशाताईंची गाणी गाणं हे एक शिवधनुष्यच उचलण्यासारखं आहे. आजचा हा माझा प्रयत्न मी मनापासून केलेला होता. पुनश्च एक वार आपल्या सर्वांना ही माझी हे माझं गाणं ऐकलं, व्हिडिओ बघितलात, त्यासाठी धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.